मंडळी नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईममध्ये. मंडळी, आताच आपण पाहिलं शेखर भाऊ गोरे गटाने भव्य शक्ती प्रदर्शन करत म्हसवड नगरपालिकेसाठी नगरसेवक पदासाठी आणि नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केले. म्हसवड नगरपालिकेचे निवडणूक निवडणुकीचं वातावरण सध्या तापलंय आणि आज अखेर कोणीसुद्धा अर्ज दाखल केले नव्हते, परंतु आज शेखर भाऊ गोरे गटाकडून तब्बल सात अर्ज दाखल झालेले आहेत, ते आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. या ठिकाणी अभयसिंह जगताप, अनिल देसाई, प्रभाकर देशमुख, महादेव जानकर आणि सर्वच छोटे मोठे समविचारी नेते एकत्र आले आहेत. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर शेखरभाऊ गोरे गट हे हा वेगळा पाहायला मिळतोय आपल्याला आणि तिसरीकडे जयकुमार गोरे यांचा भारतीय जनता पार्टी हा गट वेगळा पाहायला मिळतोय. आणि अद्यापर्यंत कुणीसुद्धा या यांनी अर्ज दाखल केलेला नाही नगराध्यक्ष पदासाठी किंवा नगरसेवक पदासाठी, परंतु शेखर भाऊ गोरे गटाने आज सात उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. तर आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत की नगराध्यक्ष पदासाठी थेट नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष विलास माने यांच्या सुनबाई गौरी विशाल माने यांनी नगराध्यक्ष पदासाठी शेखर भाऊ गोरे गटातून अर्ज दाखल केलेला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक एक मधून सोमनाथ कवी, प्रभाग क्रमांक दोन मधून कीर्ती आनंदा मासाळ, प्रभाग क्रमांक तीन मधून विक्रम लोखंडे, प्रभाग क्रमांक पाच मधून मोनिका महेश लिंगे, प्रभाग क्रमांक सात मधून प्रतीक्षा सोमनाथ कवी, प्रभाग क्रमांक आठ मधून धनाजी रामचंद्र माने अशा प्रकारे सात उमेदवार आहेत. आणि यानंतर जे पाहणं ते उत्सुकाचं ठरणार आहे, कारण शेखरभाऊ गोरे गटातून गटातून एकूण एकवीस उमेदवारी अर्ज दाखल व्हायला पाहिजे होते. आता सोमवारची लास्ट डेट आहे, सतरा तारीख लास्ट आहे, त्यानं कारण आता हे सात उमेदवार आता अर्ज दाखल झालेत. यानंतर लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला की शेखरभाऊ गोरे हे युती करणार का, दुसऱ्यासोबत युती करून त्यांनी हे उमेदवार दाखल केली किंवा ते स्वतंत्र लढणार आहेत. स्वतंत्र लढणार असतील तर अजून त्यांना एकवीस उमेदवारापैकी त्यांनी आतापर्यंत सातच उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. एकूण म्हसवडमध्ये दहा प्रभाग आहेत आणि वीस वॉर्ड आहेत आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अशी. आणि या न यावेळची निवडणूक ही अटीतटीची चुरशीची होणार आहे, रंगतदार होणार आहे, हे आधीच संकेत आपल्याला मिळत आहेत. यानंतर जयकुमार गोरे यांचा गट भारतीय जनता पार्टी, त्यानंतर महाविकास आघाडी जे समविचारी नेते एकत्र आले आहेत ते सोमवारी अर्ज दाखल करणार आहेत, हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. त्यानंतर अर्ज अर्जाची छाननी होणार आहे, अर्ज काही बाद होणार आहेत आणि त्यानंतर थेट आपल्याला पंचवीस तारखेला चिन्ह वगैरे भेटणार आहे. त्यानंतर कळणार आहे की थेट नगराध्यक्षपदासाठी किती उमेदवार आहेत, नगरसेवक किती, कोणत्या गटातून किती उभे राहिलेत. या सगळ्या अपडेट वेळोवेळी मिळवण्यासाठी आपल्या माणदेश प्राईम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.